नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही सज्ज झालो आहोत. D मार्ट हे नाव तुम्ही कधी ऐकले का? नक्कीच हे नाव तुमच्या चांगलंच ओळखीचंही असेल. आणि डी मार्टमध्ये स्वस्तात किराणा विकणारा श्रीमंत मालक नेमकं कोण आहे यासंबंधी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. तर राधाकृष्ण दमानी हे नाव तुम्ही ऐकलंय का? भारतातील 4 नंबरचे सगळ्यात श्रीमंत राधाकृष्ण दमानी अशी यांची ओळख आणि हेच आहे डी मार्टचे मालक. चला तर मग यांच्याविषयी आज आपण खोल चर्चा करूया. राकेश झुनझुनवाला हे स्वतः राधाकृष्ण दमानी यांच्याकडून गुंतवणुकीच्या टिप्स शिकलेत. डी मार्ट जवळपास सगळ्यांना माहीत असेल. त्याच डी मार्टचं साम्राज्य हे राधाकृष्ण दमानींनी मोठ्या कष्टानं उभं केलंय. शेअर बाजारानं अनेकांना रातोरात श्रीमंत केलंय, तर काहींना रसातळालाही नेलंय. बरेच लोक शेअर बाजारातील तज्ज्ञ राकेश झुनझुनवाला यांना आपला आदर्श मानतात. तसेच अनेक जण राकेश झुनझुनवालांकडून गुंतवणुकीच्या टिप्सही घेतात. पण राकेश झुनझुनवाला हे स्वतः राधाकृष्ण दमानी यांच्याकडून गुंतवणुकीच्या टिप्स शिकलेत. डी मार्ट जवळपास सगळ्यांना माहीत आहे, परंतु ह्या डी मार्टला एवढी लोकप्रियता का मिळाली हे सगळं काही सविस्तर आज आपण बघणार आहोत. 1954मध्ये बिकानेर, राजस्थान येथे जन्मलेले राधाकृष्ण दमानी डी मार्टचे संस्थापक आहेत. बिझनेस लीडर आणि स्टॉक एक्सपर्ट म्हणून ओळखले जाणारे राधाकृष्ण दमानी यांनी प्रत्यक्षात महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलेले नाही. पहिल्यांदा राधाकृष्ण दमानी यांनी ॲव्हेन्यू सुपरमार्ट नावाची कंपनी सुरू केली. राधाकृष्ण दमानी शेअर बाजारातील एक ज्येष्ठ तज्ज्ञ RD या नावाने ओळखले जातात. त्यांनी युनायटेड ब्रेवरीज VST इंडस्ट्रीजमध्ये भागीदारी खरेदी केली. त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये रॅडिसन ब्लू रिसॉर्ट मुंबईचा समावेश आहे. राधाकृष्ण दमानी मुंबईत एका चाळीतल्या खोलीत मोठे झाले. त्यांनी मुंबईतील कॉलेजमधून कॉमर्सचे शिक्षण घेतले, परंतु RDंनी पहिल्या वर्षाची परीक्षा दिल्यानंतर शिक्षण सोडले. वयाच्या 32व्या वर्षी RK Damani यांचे वडील वारले आणि ते त्यांच्या भावाच्या स्टॉक ब्रोकिंग व्यवसायात सामील झाले. राधाकृष्ण दमानी यांनी प्रथम बॉल बेअरिंगचा व्यवसाय सुरू केला. त्यानंतर त्यांनी काही काळानंतर ही कंपनी बंद केली. 1989मध्ये RK Damani यांनी ब्राईट स्टार ही गुंतवणूक कंपनी सुरू केली. 1992मध्ये दमानी सेबी नोंदणीकृत स्टॉक ब्रोकर बनले. यानंतर दमानी यांनी ब्रोकरेज व्यवसायात बरीच प्रगती केली. मल्टीबॅगर स्टॉकच्या सुरुवातीच्या ओळखीसाठी ते प्रसिद्ध झाले. राधाकृष्ण दमानी हे उच्च दर्जाचा व्यवसाय असलेल्या कंपन्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि योग्य किमतीत त्यांचे शेअर खरेदी करून नफा कमवण्याच्या त्यांच्या रणनीतीसाठी प्रसिद्ध आहे.
राधाकृष्ण दमानी यांनी super market retail chain D मार्टची सुरुवात केली. डी मार्टचे पहिले स्टोअर 2002 मध्ये उघडण्यात आले. डी मार्टचे लक्ष ग्राहकांना परवडणारे सामान पुरवणे हा आहे. गेल्या 15 वर्षात राधाकृष्ण दमानी यांनी सुपर मार्केट चेनला सर्वात फायदेशीर अन्न आणि किराणा किरकोळ विक्रेता बनवले. देशभरात त्यांची 200हून अधिक दुकाने आहे. राधाकृष्ण दमानी यांना लाईमलाईटचे जीवन आवडत नाही. त्यांचा फक्त कामावरच विश्वास आहे. राधाकृष्ण दमानी हे डी मार्ट कंपनीचे मालक आहेत, ज्यांनी किरकोळ व्यवसायात रिलायन्स आणि बिर्लासारख्या मोठ्या कंपन्यांना देखील मागे टाकले आहे. डी मार्टची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती अशी की कुठलेही स्टोअर भाडेतत्वावर घेतले जात नाही. डी मार्टने आपल्या स्टोअरसाठी कधीही जागा भाड्याने घेतली नाही. जेव्हाही स्टोअर उघडले त्यासाठी त्यांनी स्वतःची जागा खरेदी केली. त्यामुळे त्यांच्या नफ्याचा मोठा भाग जो भाड्याने गेला असता तो वाचला. तसेच त्यातून कंपनीला मोठा फायदा मिळाला आणि आपल्या स्टोअरमध्ये ते कमी किमतीत माल विकू लागले. मध्यम उत्पन्न गटातील लोकांना डोळ्यांसमोर ठेवून त्या परिसरात त्यांनी दुकाने उघडली. ज्यांना पैशाचं मूल्य कळते, ज्यांना कमी किमतीत मालाची गरज असते, अशा लोकांना लक्ष करून स्टोअर उभारणी करण्यात आली. आता जेव्हापासून डी मार्टचं पहिलं स्टोअर चालू झालं तेव्हापासून आत्तापर्यंतचा जो डी मार्टचा आलेख आहे तो नेहमी उंचावलेलाच गेलेला आहे. कधीही तो खाली घसरला नाही. याची नेमकं कारण काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. डी मार्टचा मुख्य उद्देशच असा आहे की मध्यमवर्गीय किंवा त्यापेक्षाही खालच्या वर्गांना दर्जेदार माल मिळावा आणि तोही स्वस्तात मिळावा आणि त्यामुळे डी मार्टमधली गर्दी जी आहे ती कधीही कमी होत नाही. कारण त्यांचा वस्तू खरेदी करण्याचा आणि वस्तू विकण्याचा जो फंडा आहे तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. डी मार्ट हे कधीही तुम्हाला मोठ्या मॉलमध्ये आढळून येणार नाही. डी मार्टचं हे स्वतंत्र असं स्टोअर असतं आणि कधीही शहरापासून थोड्याशा दूर अंतरावर असतं. आता त्याचं कारण असं की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जागा घेणं म्हणजे थोडंसं जास्तीचे पैसे देणं आलं, परंतु तीच जागा जर शहराच्या थोडंसं दूरवर घेतली तर जागा थोडी स्वस्तात मिळते आणि स्वस्तात मिळाल्यानंतर शहरापासून थोडंसं दूर असल्यामुळे मध्यमवर्गीय किंवा त्या खालच्या वर्गातील जे लोक आहेत ते डी मार्टमध्ये एकदाच येतात आणि पुन्हा पुन्हा येऊ नये यासाठी ते भरपूर खरेदी करतात आणि खरेदी करताना डिस्काउंट ऑलरेडी जास्त प्रमाणात दिलेला असतो. जी वस्तू बाहेर 100 रुपयाला मिळते ती डी मार्टमध्ये जर 90 रुपयाला मिळत असेल तर नक्कीच ग्राहक त्याला पसंती देतो आणि त्याला जितकं हवं आहे कदाचित त्यापेक्षा थोडंसं तो जास्तच खरेदी करतो. आणि डी मार्टचं एक रहस्य असं की डी मार्ट हे वर्षभर डिस्काउंट देत असतं. त्या तुलनेत आपण बिग बाजार घेतलं किंवा इतर कुठलंही स्टोअर घेतलं तर त्यामध्ये 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ह्या विशिष्ट तारखेंना डिस्काउंट मोठ्या प्रमाणात दिला जातो आणि त्यामुळे ह्या तारखांना त्या ठिकाणी तुम्हाला प्रचंड गर्दी बघायला मिळते. पण डी मार्टचं तसं नाही. डी मार्टमध्ये 12 महिने 24 तास डिस्काउंट हा सतत चालू असतो. त्यामुळे डी मार्टकडे जी पावलं वळतात ती पुन्हा कधीही माघारी परत नाही आणि त्यांचा जो ग्राहक आहे तो नेहमी वाढतच जातो.
त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये ऑनलाईन खरेदीला जास्त मागणी आली होती, परंतु त्या काळामध्ये डी मार्टवर त्याचा थोडाही परिणाम झाला नाही. या उलट बिग बाजार सारख्या कंपन्यांना त्याचा फार मोठा फटका बसला. परंतु डी मार्टचे जे ग्राहक आहेत ते मुळातच मध्यमवर्गीय किंवा त्या खालच्या वर्गातील आहे, त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग करणं हे त्यांच्यासाठी ऑप्शन असतच नाही, कारण डी मार्टमध्ये ऑलरेडी डिस्काउंटमध्ये त्यांना दर्जेदार माल मिळतो आणि त्यामुळे ते कधीही त्या ठिकाणाहून परत जात नाही. डी मार्ट इतका यशस्वी का झाला याचं अजून एक कारण असं आहे की डी मार्टने कधीही सुरुवातीच्या काळामध्ये घाई केली नाही. म्हणजे काय, तर उदाहरणार्थ आपण जाणून घेऊया. त्यांनी जेव्हा पहिलं स्टोअर सुरू केलं त्यानंतर त्यावरच ते काम करत राहिले. त्यानंतर लगेच दुसरं स्टोअर उघडण्याची त्यांनी अजिबात घाई केली नाही. आता त्यांनी हळूहळू सुरुवात केली, म्हणजे नेमकं काय केलं तर समजा पहिलं जे स्टोअर त्यांनी काढलं त्यातून त्यांना जो हळूहळू नफा झाला त्यातली प्रत्येक वर्षाला त्यांनी थोडी थोडी अमाऊंट बाजूला काढली आणि जेव्हा ती अमाऊंट त्यांना पुरेशी वाटली नवीन स्टोअर उघडण्यासाठी तेव्हा त्या पैशांमधून त्यांनी नवीन स्टोअर निर्माण केलं किंवा नवीन स्टोअरची स्थापना केली. आता हे स्टोअर त्यांनी भाड्याने घेतलं नाही तर स्वतःची जागा घेतली, स्वतःचं स्टोअर निर्माण केलं आणि त्यामुळे त्यांना वेगळा असा खर्च करावा लागला नाही, कारण फायद्यातूनच त्यांनी त्या स्टोअरची निर्मिती केली होती. प्लस स्वतःची जागा असल्यामुळे त्यानंतर त्यांचा जो खर्च भाड्यावर होणार होता तो त्यांचा त्या ठिकाणी झाला नाही. आणि अशाच पद्धतीने त्यांनी हळूहळू एक एक करून नवीन नवीन स्टोअरची निर्मिती केली आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक नवीन स्टोअरमधून जसा फायदा होत होता तसा जुन्या स्टोअरचा जो फायदा आहे तोही सतत चालूच होता. आणि अशा पद्धतीने त्यांनी आज 200हून अधिक डी मार्ट चालू केलेले आहे आणि तेही यशस्वीरित्या उत्तम चालू आहे आणि लोकांचा प्रतिसादही त्याला भरपूर मिळत आहे. डी मार्टची अजून एक खासियत अशी की ते मोठ्या प्रमाणात पुरवठादारांकडून माल खरेदी करतात, पण पुरवठादारांना त्याचं पेमेंटही 7 दिवसांमध्येच करतात. त्यातही हे पेमेंट जे आहे ते कॅशमध्ये करतात. त्यामुळे प्रत्येकजण डी मार्टला माल देणं जास्त पसंत करतो. या उलट बिग बाजार व अन्य कंपन्या पेमेंट देण्यासाठी 60 ते 90 दिवस लावतात. त्यातही त्यांचा माल जो आहे तो 3 ते 4 महिने तसाच पडूनही राहतो. त्यात डी मार्टला एक फायदा असा होतो की पुरवठादारांना ते अगोदरच मालांची जास्त मागणी असल्याचं सांगतात. त्यामुळे पुरवठादार एकाच वेळी एवढा माल खरेदी होणार या एका गोष्टीने खुश होतो व भरघोस सवलतही देतो. जर एक वस्तू घेतली तर त्याची किंमत तीच असते, परंतु त्याच वस्तू जर आपण 1000च्या संख्येत घेतल्या तर नक्कीच त्यावर आपल्याला हमखास डिस्काउंट मिळतो आणि डी मार्टच्या बाबतीत अगदी तसंच होतं. त्यामुळे जास्त प्रमाणात खरेदी केल्यामुळे भरघोस सवलतही मिळते. डी मार्ट पुरवठादारांना असं सांगतो की आम्ही सगळं काही कॅशमध्ये घेणार आहोत. आता कॅशमध्ये घेतल्यानंतर तुम्ही आम्हाला डिस्काउंट किती देणार? आता कॅशमध्ये लगेचच आपला व्यवहार होतोय हे बघून पुरवठादार पुन्हा एकदा खुश होतात आणि पुन्हा एकदा त्यांना भरघोस सवलतही देतात. अशा प्रकारे डी मार्टला दुसऱ्यांदा फायदा होतो. आणि त्यानंतर तिसरा फायदा म्हणजे असा की पुरवठादार आणि डी मार्ट यांच्यातलं जे नातं आहे ते कायमस्वरूपी टिकून राहतं, कारण त्या ठिकाणी डी मार्टकडून त्यांना शाश्वती मिळते आणि म्हणूनच पुरवठादार इतरांना प्राधान्य देण्यापेक्षा डी मार्टला नेहमी वरच्या स्थानावर ठेवतात. आणि जसं बिग बाजार व इतर कंपन्यांना कर्ज हा ऑप्शन असतो, तसा डी मार्टकडे उपलब्धच नाही. त्यामुळे त्यांचे सगळे व्यवहार हे कॅशमध्येच केले जातात. तर ह्या सगळ्या माहितीवरून आपल्या एकच गोष्ट लक्षात आली की व्यवसाय करण्यासाठी फक्त पैसा पुरेसा नाही, पैसा थोडा कमी असला तरीही चालेल, परंतु विचार करण्याची क्षमता मात्र स्वतःकडे असायला हवी, त्यासोबतच संयम देखील असायला हवा. नक्कीच सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी थोडा संयम ठेवला, धीर ठेवला आणि हळूहळू प्रगतीच्या दिशेने वाटचाल केली आणि आज ते यशस्वीरित्या सक्सेसही झालेले आहे. तर बघा, आज भारतामध्ये ते श्रीमंतांच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. एका छोट्याशा खोलीमध्ये राहणारा माणूस जर इथपर्यंत जाऊ शकतो आणि ते जर त्यांना शक्य आहे तर नक्कीच कुणालाही ते शक्य होऊ शकतं. फक्त त्यासाठी असणारा विश्वास आणि असणारा संयम मात्र खूप गरजेचा आहे. तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी जरी प्रेरणा मिळाली असेल किंवा त्यांच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि नक्कीच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.